9 डिसेंबरची पहाट. बारामतीत पायलट ट्रेनिंग घेण्यासाठी आलेल्या बिहार, राजस्थान, मुंबईच्या शिकाऊ पायलटांसाठी काळरात्र ठरली. दोघेजण जागीच गेले. काल एक युवतीनं जगाचा निरोप घेतला. पोलिसांनीच दाखल केलेल्या फिर्यादीत नमूद केल्यानंतर 9 डिसेंबरच्या रात्री कृष्णांशू मंगल सिंग, दक्षू विष्णू शर्मा, चेष्टा ज्योतिप्रकाश बिश्नोई व आदित्य जयदास कंसे यांनी एका शिकाऊ पायलट मैत्रिणीच्या खोलीवर पार्टी केली होती. त्यामध्ये मद्यप्राशनही केल्याचा उल्लेख आहे. त्यानंतर त्या रूमवरून निघून उर्वरित चौघांनी युवतीच्या रूमवर डान्स केला. पहाटेच्या वेळी कृष्णांशू यांच्या टाटा हॅरिहर या गाडीतून भिगवण नजीक उजनीच्या पाणलोट क्षेत्राकडे निघाले. लामजेवाडी घाटाच्या पहिल्या वळणावर ते पोहोचले असता कृष्णांशू यांचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडीनं पलट्या खाल्ल्या व तब्बल 130 ते 140 फूट अंतरापर्यंत घासत जाऊन ही गाडी लोखंडी पाईपलाईनवर पलटली. ही गाडी अगोदर एका झाडाला धडकली आणि त्यानंतर प्रचंड वेगानं पलट्या खात एवढ्या अंतरापर्यंत घासत गेली. ही गाडी पाहिल्यानंतरच अपघात किती भीषण असेल याची कल्पना पाहणाऱ्यांना येत होती. यात आदित्य कंसे व दक्षू शर्मा हे दोघे जागीच मरण पावले, तर चेष्टा हिची 10 दिवसांची जगण्याची लढाई अपयशी ठरली. ती पुण्यातील खाजगी दवाखान्यात उपचार घेत असतानाच तिचं निधन झालं. या अपघातात 3 जण जीव घेतले. आता मुद्दा असा की प्राथमिक अंदाजानुसार ही गाडी पहाटेच्या वेळी तिच्या वेगाच्या मर्यादा ओलांडून धावत होती असं सांगितलं जात आहे. युवतीच्या नातेवाईकांच्या सांगण्यानुसार ही गाडी तब्बल 180 ते 190 किलोमीटर प्रतितास या वेगानं धावत असावी. दिवसभर ट्रेनिंग घेऊन रात्रभर डान्स करून दारू पिलेली ही बड्या बापांची पोरं पहाटेच्या वेळी भरधाव वेगानं धावत होती. ती स्वतःच पडली म्हणून, नाहीतर समोरून पहाटेच्या वेळी बारामतीकडे पोटाची खळगी भरण्यासाठी एखादा शेतकरी शेतमाल घेऊन निघाला असता, एका कामगार काम संपवून घराकडे परतत असता, एखादं कुटुंब रात्रीचा प्रवास करताना या चार पोरांच्या बेताल गाडीचा त्यांचा सामना झाला असता तर ती विनाकारण या पेताड पोरांच्या चुकीमुळे यमसदनी गेली असती. पोलिसांनी या घटनेत कृष्णांशू याच्यावर गुन्हा दाखल केला असून या अपघातास तोच जबाबदार असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढलाय. विशेष म्हणजे दैव बलवत्तर असल्यानं या घटनेतून तो एकटाच बचावलाय. बारामती तालुका पोलीस ठाण्याचे फौजदार रावसाहेब गायकवाड यांनी फिर्याद दिली असून त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृष्णांशू चालवीत असलेली गाडी ही त्याच्या आईच्या शालिनी सिंग यांच्या नावावर असल्याचं सांगितलं जात असून या प्रकरणाचा पुढील तपास बारामती तालुका पोलीस करत आहेत. मुद्दा पुन्हा एकच की तुम्ही कितीही गर्भश्रीमंत असा, मुलांच्या वेगावर थोडे तरी नियंत्रण ठेवा. तुमच्या पैशांचा नंगानाच एखाद्या वेळी तुमच्या मुलांपेक्षा रस्त्यावरून जाणाऱ्या पोटाची खळगी भरणाऱ्या सामान्य गरीब माणसांच्या जीवावर बेतू शकतो. त्याचं घर उद्ध्वस्त करू शकतं. तुमची विमानं हवेत उडतील, पण दीड वितीच्या पोटासाठी उभ्या आयुष्यभर भाकरीशी संघर्ष करणाऱ्याचं घर क्षणात उद्ध्वस्त होईल.
बारामतीत घडलेली ही घटना पहिली नाही. यापूर्वीही गर्भश्रीमंत मुलांच्या दोन घटना बारामतीत याच विमानतळाच्या रस्त्यावर घडल्यात. यापासून काहीतरी बोध घ्यायला हवा, नाही का? याविषयी आपल्यालाही काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला अवश्य सबस्क्राईब करा.